निर्भय, किती बोटं आहेत हे? किती रुपयाची नो नोट आहे ही निर्भय? नमस्कार, मी संघर्ष. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि Zakkas मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात एक सोनी नावाचे एक गाव आहे आणि त्या गावामध्ये निर्भय एंचिलवार नावाचा एक मुलगा आहे आणि सहाव्या वर्गाला तो आहे. तो याच्याकरिता चर्चेत आहे की तो डोळ्याला पट्टी बांधून तो मग नोटांचे नंबर सांगतो, कितीची नोट आहे तो सांगता येत त्याला येतो. तो न्यूजपेपर म्हणजे डोळ्याला पट्टी बांधून तो न्यूजपेपर वाचू शकतो. आपण त्याला एक नोट देऊन त्याचा नंबरसुद्धा आपण याच्याकडून जाणून घेणार आहोत. आमच्या डोळ्याच्या समोर हा न्यूजपेपर वाचणार आहे. कशा पद्धतीने हा कुठून शिकला आणि कशा पद्धतीने हा ह्या सगळ्या गोष्टी करत आहे हे जाणून घेण्याकरिता आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील एक सोनी गाव आहे, त्या गावात आहोत आणि आमच्यासोबत निर्भय आहे. निर्भय, ही जी हीच आहे पट्टी याच्या डोळ्याला आपण बांधणार आहोत आज. आणि खरं तर ह्या म्हणजे आपण पा पाहू शकतो की हे काळ्या रंगाची पट्टी आहे आणि या पट्टीवर कापूस सुद्धा आहे, कारण याला आतून काही दिसलं नाही पाहिजे याकरिता आपण हा कापूस सुद्धा आपण ह्या ठिकाणी मांडला. डोळ्याला आपण ते मी स्वतः ही पट्टी बांधत आहे. याच्या डोळ्याला आपण ही पट्टी बांधत आहोत आणि अशा कापूस आहे आणि हे बरं नाक ह्या ठिकाणी आलं, हे करायला लागेल. बरं, याच्याशी आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय काय हा करू शकतो. बरं, मी याला हाताचे बोटं दाखवतो आणि किती बोटं आहेत हा सांगते की आपण पाहू शकतो. निर्भय, किती बोटं आहेत हे
चार,
आता
पाच,
तुला दिसते?
नाही.
मग तू कसं का तुला माहिती चाललं की माझ्या चार बोटं आहेत की पाच बोटं आहेत असे?
इथं तिसरा दोरा सुरू होतो.
तिसरा डोळा तुझा सुरू होतो कसा? म्हणजे पट्टी बांधल्यावर तुला काय दिसते? म्हणजे माझा पूर्ण हात दिसतो तुला?
हो, येतो.
इथं पूर्ण हात दिसतो. बरं, आणखी काय काय करू शकते तू?
नोटाचा नंबर वगैरे सगळं सांगू शकतो.
नोटांचा नंबर पण सांगू शकतो. तुला कसा माहीत चालतं नोटांचा नंबर? तू कसं का तुझ्या मनामध्ये येते, कसं सांगते तू?
इथं सगळं दिसतं इथं.
तुझ्या मना म्हणजे सगळं दिसतं तुला.
येतं रफ वगैरे येतं रब करून.
बरं, नोटाचा रंगसुद्धा तू ओळखू शकते?
हो.
कितीचा र नोट आहे? आणखी काय का तू न्यूजपेपर पण वाचू शकतो माहीत चाललं?
हो.
पूर्ण न्यूजपेपर वाचते तू?
हो.
बरं, आणखी काय काय करता येते तुला?
आणखी पत्त्याचा नंबर वगैरे.
पत्त्यांच्या, तासाच्या पत्त्यांचा तो नंबर तुला माहिती चालते.
हो.
बरं, आणखी सायकल वगैरे चालवते तू?
हो.
म्हणजे इथून जर तुला शाळेत जायचं राहिला तर तू डोक्या डोळ्याला पट्टी बांधून तू शाळेपर्यंत जाऊ शकते?
हो.
बरं, समोरून जर ट्रक आला, सायकल आले, गाडी आली तर
इथं दिसतं ना सगळं.
पूर्ण पूर्ण तुला दिसतो?
हो, येतं.
बरं, आपण याला नोट देणार आहोत आता आणि खरंच नोट कितीची आहे तो पण तो सांगणार आहे. आणि त्या नोटाचा जो नंबर आहे खरं तर एक एक्सक्लुझिव्ह आहे आणि लाईव्ह हा <laughs> व्हिडिओ सुरू आहे. कसल्याही याच्यामध्ये काही याच्यात एडिट नाही आहे. आपण याला एक नोट देणार आहोत, त्याने त्या नोटचा नंबर आणि कितीची नोट आहे आज ह्या ठिकाणी सांगणार आहे. आपण पाहणार आहोत की नोटाचा नंबर हा सांगू शकते की काय. बरं, मी याला नोट देतो आणि याच्यातही बरं, ही ही किती किती रुपयाची नो नोट आहे ही निर्भय? आपण दोन चार आपण याला नोट देऊ म्हणजे तो सांगू शकते कितीची नोट आहे. आपण याला ठिकाणी पाहू शकतो.
फा पाचशेची नोट आहे.
पाचशे रुपयाची नोट आहे आणि
आणि याचा number four Q E five zero double one seven one.
अरे बापरे, पाहू शकतो आपण की ह्याचा खरंच नंबर, यांनी जे नंबर सांगितला तोच नंबर ह्या नो नोटचा आहे. पाहू शकतो आपण की म्हणजे काय नंबर सांगितलं तू?
Four Q
हम्म?
E five zero eleven seven one.
बरं, आणखी आपण काही नोटं देणार आहोत त्यांना आणि तो नोट कितीची आहे आणि काय त्याचा नंबर आहे आपण हाही जाणून घेणार आहोत. बरं, ही कितीची नोट आहे?
पन्नास.
पन्नासची. आणि हिचा नंबर काय
Three A B seven eight six seven six zero.
पाहू शकतो आपण. यांनी नोटाचा जे नंबर आहे ते यांनी डोळ्याला पट्टी बांधली आहे, तर यांनी दोन नोटांचा नंबर सांगितला. आपण तिसरासुद्धा नोट देणार आहोत आणि तो नोट कितीचा आहे आणि त्याचा नंबर काय आहे आपण पाहू शकतो. एक्सक्लुझिव्ह आहे आणि कसल्याही पदा पद्धतीने याच्यात काही याला दिसत नाही, कारण आपण जे पट्टी आहे ती कापसाने बांधली आहे, आत कापूस आहे आणि वर काळ्या रंगाची पट्टी आहे आणि याला दिसतही नाही. तर याचं असं म्हणणं आहे की याला मधात कुठेतरी ती याची म्हणजे तिसरी तिसरा डोळा जो म्हणतात, तिसरा डोळ्यामध्ये याला दिसते असं याचं म्हणणं आहे. आणि एक कोर्स केला, एक उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कोर्स झाला लाखांदूरला आणि त्या ठिकाणी याला ते ह्या सगळ्या गोष्टी एका अंधारामध्ये एक दिवा आणि त्या दिव्याच्या उजेडामध्ये याला हा सगळा जो आहे शिकवण्यात आला असं यांच्या आईवडिलांनी आम्हाला सांगितलं. बरं, ही कितीची नोट आहे? म्हणजे याला सरळ
शंभर.
ईशा काय नंबर आहे ह्या नोटाचा, काय नंबर आहे?
Four E T three five seven nine one three.
बरं, तुला कसा माहिती चालते म्हणजे ही शंभरची नोट आहे किंवा म्हणजे डायरेक्ट सरळ तुझ्या डोळ्यामध्ये याच्यामध्ये नोट दिसते?
हो.
बरं, आणखी काय तू पेपर वाचू शकते, काही काही वाचू शकते का? तुला जर काही पुस्तक दिलं, काही पेपर दिला तर तो तू वाचून घेशील?
हो.
बरं बरं, एक फळ आहे आमच्याकडे, हा हा काय आहे तुझ्या म्हणजे आम्ही हा फळही आता आमच्याकडून दिले आहे, याला माहितीच नाही कशाचा फळ आहे, पण आपण पाहू शकतो की
Orange colour colour orange.
Orange colour आहे की काय,
ऑरेंज कलरचा आहे.
हम्म,
संत्री.
संत्री आहे.
हो.
बरं, पाहू शकतो आपण की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी आहेत. कारण बरं, आपण एक पेपर देणार आहोत आणि बरं, कोणतं पेपर आहे, पेपर कोणत्या अच्छा काय सांगशील, कोणतं पेपर आहे हे?
तरुण भारत पेपर आहे.
हां, तू पूर्ण बातमी तू वा वाचू शकते तू?
हो.
बरं, वाचून दाखव बेटा. तरुण भारत पेपर आपण याला दिला आहे आणि हा पेपर ह्या ठिकाणी आता वाचून काढ काढणार आहे. डोक्या डोळ्याच्या डोळ्याला पट्टी बांधली आहे आणि अक्षरशः कशा पद्धतीने हा पेपर वाचतो आपण पाहू शकतो. सांग, वाच निर्भय, का पेपर कसं वाचशील?
या दिवसासाठी अनेक रामभक्तांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्या सर्वांचा आत्मा आज सुखावंत आहे, अशा शब्दात सरसंघचालक डॉक्टर सरसंघचालक म्हणाले. कित्येक लोकांनी स्वप्न पाहिले, कित्येक लोकांनी आत्म्याला प्रयत्न केले. कित्येकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज त्याच्या आत्म्याला समाधान मिळाले
बरं, दुसरा दु दुसरा पेज देतो मी याला.
असेल.
काय म्हणजे आपण आताही पाहू शकतो याच्या डोक्याला पट्टी बांधली आहे डोळ्याला. मी याला माहिती नाही मी कोणतं पेज ओपन केला काय काय याला माहिती नाही, तरी पण आपण पाहू शकतो की वाचते की काय. हे घे.
प्रणाली सहारेची कुल्लूच्या साहसी प्रशिक्षणासाठी निवड.
हम्म.
हिमाच हिमाचल प्रदेशातील प्रयत्न आणि साहसी खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या कुल्लू येथील रिव्हर रेटिंग सेंटर पिरडी येथे राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकासाठी दहा दिवसाची ॲडव्हेंचर स्पोर्ट्स व डिजिटल रेस्क्यू प्रशिक्षण कार्यक्रमाला नुकतीच सुरुवात झाली.
झुमर इसके ऊपर. हम्म. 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 बरं, म्हणजे आपण ह्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं की डोळ्याला पट्टी बांधून ह्या ठिकाणी निर्भय जो आहे हा नोटाचा नंबर सांगतो. आणि त्यानंतर आता आपण याला न्यूजपेपर दिला, तो न्यूजपेपरही हा न्यूजपेपरच्या ज्या बातम्या आहेत ही भाग प्रणाली सहारेंची कुल्लूच्या साहसी प्रशिक्षणासाठी निवड, म्हणजे यांनी अक्षरशः बातमीसुद्धा यांनी वाचली आहे. बेटा आणखी काय तुला सांगता येते? त्यांनी फळसुद्धा सांगितलं, फळाच्या रंगाने तो फळ कोणता आहे तो सुद्धा सांगितलं. बरं निर्भय, आणखी तुला काय येते या ठिकाणी, कोणत्या ॲक्टिव्हिटीज तुला येतात? म्हणजे तुला नोटाचा नंबर सांगता येतो, नोट कितीचा आहे तो सांगता येतोय, तुला न्यूजपेपर वाचता येते, तुला डोळे बंद करून तुला पट्टी बांधून सायकल चालवता येते.
हो. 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 हो.
बरं, आणखी काय येते तुला?
आणखी
साठ फुटावरून माणूस ओळखतो.
हो, आणि इथून दुसऱ्या जागी जाऊ शकतो.
हां, तू माणसं ओळखशील का? जर एखाद्या ठिकाणी गर्दी आहे, खूप सारी गर्दी आहे आणि त्या गर्दीमध्ये कोण कोण आहेत हे तुला दिसतील का?
हो.
पट्टी बांधून कोण कोण आहे तू ओळखशील? आणि एखाद्या माणसाकडे तुला ज्या आपण नाव घेऊन जर सांगितलं की त्या व्यक्तीला तू त्या ठिकाणी जाऊन हात टच कर, तर तू येऊ शकशील का असा?
हो.
म्हणजे तुला माणसंसुद्धा दिसतात.
हो.
बरं, कसा म्हणजे नेमका तीस तिसरा डोळा तू म्हणत आहे, नेमका क- काय दिसते त्याच्यामध्ये?
तो कोर्स होता, त्या कोर्समध्ये मेडिटेशन वगैरे करून.
बरं, किती महिन्याचा तुझा मेडिटेशन कोर्स होता?
एक महिन्याचा.
तू एक महिन्यामध्ये सर्व शिकून गेला तू?
हो.
बरं, तुलाच येते की आणखी काही तुझ्यासोबतचे कोणी आहेत मित्रमंडळी, तुझ्या मित्रांना पण येते का अशा पद्धतीनं?
हो, होत होते.
बरं, आता काय करायचं तुला याचा, म्हणजे आता तू माणसं ओळखते, तू पेपर वाचते, तू आणखी तुला काय करायचे ह्या क्षेत्रामध्ये? तुला आणखी अभ्यास करायचा आहे किंवा ह्या तु- तुला करिअरमधून म्हणून हा क्षेत्र निवडायचा आहे का तुला दुसऱ्या क्षेत्रात जायचं आहे?
अजून दुसऱ्या क्षेत्रात.
काय करायचं आहे तुला मोठं होऊन? तू आता सहाव्या वर्गात आहे.
हो.
बरं, आणखी तुला हे शिकायचं आहे का? म्हणजे आणखी ॲक्टिव्हिटीज तुला याच्यामध्ये किंवा आणखी अं, तुला मोबाईलचा पासवर्ड वगैरे म्हणजे कोणाच्या मनातलं ओळखता वगैरे येते का तुला? म्हणजे माझ्या मनात काय चाललं, माझ्या मोबाईलचा पासवर्ड काय आहे, हे हे सगळ्या गोष्टी तू क- करू शकशील काय आता?
पासवर्ड सांगल्यानंतर मी खोलू शकतो.
म्हणजे तुला मी पासवर्ड सांगितलं तर तू फोन फोन ओपन करू शकते?
हो.
पासवर्ड तुला सांगा लागेल.
हो.
बरं, आणखी?
आणखी काही नाही.
बरं, आपण पाहू शकतो छो- सो-
इथं त्याची बहीण गेली आहे तिकडे, तिच्याकडे जाते.
हां, बरं, कुठे गेली ती?
ओळख ती जिथं आहे तिथे तिच्याजवळ जाते.
बरं, ती आता कुठं आहे?
बाहेर गेली.
ती ती थांबली आहे का ते? बरं, आपण पाहू शकतो की या ठिकाणी बाजूलाच अ, याची जी लहान बहीण आहे ती बहीण थांबली आहे आणि याला आता आपण त्याच्या बहीण कुठं आहे आपण याला पाठवणार आहोत. त्याच्या बहिणीला अ, बहिणीकडे जाऊ शकते काय तर आपण अ, ह्या ठिकाणी पाहत आहोत. निर्भय, अ, तुझी ताई आहे लहान, ती कुठं आहे पहा बरं, तिला शोध बरं घरात.
अमृताकडे.
अमृताकडे जा.
हे इथं.
कुठं आहे? तिचा हात पकड. इकडे. <laughs> आपण पाहू शकतो की आज जी स्लापराची जी लहान बहीण आहे ही या ठिकाणी थांबली. आपण ते त्या ठिकाणी होती, आपण तिला मी इकडे आणलो तरी पण अ, निर्भय तिच्यापर्यंत पोहोचला आहे. म्हणजे याला आता आता काय दिसतं तुला आजूबाजूला, काय दिसतं निर्भय? इकडे काय आहेत? इकडे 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 काय आहे पाहू शकते तू?
काय आहे तिकडे?
तिथं कार आहे.
हां हां ते शॉर्ट्स दाखवा तिकडे काय काय आहेत. हां, कार आहे, कुठं कार आहे?
ते
बरं, आणखी काय तिकडे समोर, कारच्या समोर काय आहे तिकडे?
ट्रॅक्टर वगैरे ठेवले आहे.
ट्रॅक्टर आहे. बरं, ट्रॅक्टरवर कोणी बसला आहे का? पाय बरं
हो.
त्याला, झूम मारा त्याला. काय आहे, कोण आहे ट्रॅक्टरवर?
मुलगा बसलाय एक.
त्या मुलाच्या शर्टचा रंग कसा आहे? उसका शर्ट लो ना उसका. अच्छा हां, ते
निळा.
काय करताय मुलगा?
दाखव ना.
काय करताय?
बरं, तो मुलगा काय करत आहे आता? मुलगा काय करत आहे तो मुलगा?
स्टेरिंग फिरवत आहे.
बरं, आपण पाहू शकतो की तो मुलगा त्या ट्रॅक्टरवर फिरवत आहे आणि याचे डोळे बंद आहेत. अं, निर्भयला पट्टी बांधली आहे तरी पण तो सांगू शकतो की त्या ठिकाणी. बरं, आणखी कोण आहे तिथं आजूबाजूला? कोणी दिसते आणखी तुला?
एक बाई दिसत आहे.
ती बाई कुठं जात आहे? काय करत आहे बाई ती?
एक टब धरून जात आहे.
बरं, तो टब कोणत्या रंगाचा आहे? तू निळ्या रंगाचा टब आहे.
निळा.
बरं, आणखी काय दिसतात तुला? काय प्राणी दिसतात का तुला? प्राणी दिसतात?
हो, शेरी वगैरे दिसत आहे.
शेळ्या दिसत आहेत. बरं, आणखी काय दिसत आहे? शेळ्या काय करत आहेत? म्हणजे ब- उभ्या आहेत, बसल्या आहेत, काय दिसत आहे तुला?
उभे आहेत, खात आहेत काय तर.
काय काहीतरी खात आहेत. आपण पाहू शकतो आपण की खरंच हे आश्चर्यचकित करणारं दृश्य आहे की याला डोळ्याला पट्टी आहे तरी दूर इथून पासून शंभर मीटरवर त्या ठिकाणी तो ट्रॅक्टर आहे आणि त्या ट्रॅक्टरवर एक मुलगा बसला आहे. त्याचा शर्टचा रंग याने ओळखलं. एक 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 बाई त्या ठिकाणी, अं, एक महिला त्या ठिकाणी अं, जात होत्या, त्यांच्या डोक्यावर टब होतं, अं, ते सुद्धा अं, याने ओळखलं. शेळ्या आहेत त्या अं, गवत खात आहेत ते सुद्धा यांनी सांगितलं. बरं, आणखी काय दिसत आहे तुला तिथं? आणखी तिथं कोणतरी आलं का बघ बरं.
मोठ्या मोठ्या हनुमान मंदिराचा कळस दिसताय निर्भय?
एक मुलगा गेला तिथं अजून.
आणखी एक मुलगा आला तिथं. बरं, आणखी काय दिसते?
ते बाई गेली अजून.
आणखी बाई गेली का? म्हणजे पाहू शकतो आपण की याला म्हणजे डोळ्याला पट्टी बांधूनही जर कोणाला दिसते हे जर आपण सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. पण अं, निर्भय यातला एक उदाहरण आहे. अं, लाखांदूर तालुक्यातील सोनी गावात हा राहतो आणि इथूनच तो अ, लाखांदूरला शिक्षण घेतो. मात्र डो- हा मात्र डोळ्याला पट्टी बांधून तो ह्या ठिकाणी जो आहे त्याला तो पाहू शकतो, त्याला सगळं काही पट्टी बांधून दिसतो.
सरस्वती विद्यालय.
त्याला जर आपण काही काम सांगितलं तो काम सुद्धा तो करतो आणि अ, खूप आश्चर्यचकित करणारा याचा हा जो अ, अभ्यास आहे, याने जे शिकला आहे अ, ते आहे. अ, निर्भय, आता आणखी तुला काही शिकायचं आहे का याच्यामध्ये? आणखी तुला काही हे करायचं आहे का?
आणखी
तुला आणखी काय काय शिकायचं आहे? तुझी इच्छा आहे काय शिकायची याच्यामध्ये?
ते
बरं ठीक आहे.
इथून पा पासवर्ड खोलून संघर्ष काकाला फोन लाव बरं.
बरं हां, आपण या ठिकाणी बरं याच्या भावाचा फोन आहे, आपण याला फोन देतो. आणि हे बघ, हा फोन आहे बघ, पासवर्ड याचं ओपन कर आणि फोन लाव. मला फोन लावायला सांगू याला. बरं, ह्या ठिकाणी माझा मोबाईल नंबर सेव्ह आहे, तर मला फोन लावायचा आहे तुला. झूम करायचा, फोन स्क्रीनवर झूम करा. बरं पाहू शकता, आणि माझंच नाव सिलेक्ट केलं आहे आणि फोन लावला आहे आणि आणि मला फोन सुद्धा आला आहे. आपण पाहू शकता, खूप आश्चर्यचकित करणारे दृश्य आहे. आपण आज सोनीमध्ये होतो आणि आपण निर्भयशी, ठीक आहे बेटा कट कर, आपण याच्याशी भेटलो आणि खूप छान वाटला याच्याशी भेटून. आणि याची जी कला आहे ही कला तुमच्या पुढे यावं आणि महाराष्ट्राच्या पुढं पुढं याची कला यावं असं आमचं एक प्रयत्न होता. आणि कुठेतरी पट्टी, डोळ्याला पट्टी बांधून जर हा कामं करते किंवा याला सगळं काही दिसते, जर आपण सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. आपण ते प्रत्यक्ष आपण याला दाखवून तुमच्या समोर समक्ष तुमच्या आणून आपण दाखवलं. ही त्याची लहान बहीण आहे. नाव काय तुझं बेटा?
अमृता.
अमृता. तुला पण येते का असं पाहता पट्टी बांधून? बरं, हा घरी असा करते दर दिवशी काही ना काही उपक्रम? बरं, तू तुला शिकायचं आहे का असा हा जो करते? का बरं नाही शिकायचं तुला?
शिकायचं आहे म्हणा का?
<laughs> बरं, याची लहान बहीण आहे ही. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि अशाच प्रकारे नवनवीन माहिती जाणून घेण्याकरिता Zakkas मराठीला सबस्क्राईब करा.